राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मनुस्मृतीचा चेंदामेंदा करणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाला, स्त्री जातीला शिक्षण देणारे शिक्षणाचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कार्यात खंबीरपणे पाठिंबा देणारे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद, लहुजी वस्तादांचे चेले आणि जगभर पोवाडा गायणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो आणि जमलेल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी जयभीम करतो. आज भीमक्रांती फाउंडेशनच्या वतीनं वधूवर परिचय मेळावा आहे. या परिचय मेळाव्यात विविध क्षेत्रात सामाजिक, राजकीय, धार्मिक या कार्यात अग्रेस असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. प्रमाणपत्र देऊन त्यांचा बहुमूल्य या ठिकाणी मान सन्मान केला. या प्रथम या संघटनेला आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि आज खऱ्या अर्थानं आमचं पाठबळ या भीमक्रांती फाउंडेशनने वाढवलं, पुन्हा समाजात ताकद निर्माण करायची शक्ती आमच्यात निर्माण केली, त्याबद्दल या संघटनेला आम्ही सल्यूट करतो, त्यांच्या कार्याला मानाचा जयभीम करतो आणि सर्वांना या ठिकाणी आज आपली नोंदणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचं एकदम साध्या पद्धतीनं 4 एप्रिल 1906ला भिडे मच्छी मार्केट भाईखेड्याच्या मार्केटमध्ये बाबासाहेबांचं या ठिकाणी आणि माता रमाईचं लग्न झालं. एकदम साध्या पद्धतीनं माता रमाईचं लग्न झालं की माता रमाईचं त्या ठिकाणी वय केवळ 9 वर्षाचं आणि बाबासाहेबांचं वय केवळ 16 वर्षाचं, 14 वर्षाचं वय असताना त्या ठिकाणी लग्न झालं. माता रमाईच्या उपकाराने, त्यांच्या पुण्यानं आज तुमच्या.